तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की केळीची लागण व त्याचं नियोजन कसं असावं. कारण मी पाठीमागं दहा पंधरा वर्षापासून केळी करतोय, तर त्याच्या नियोजनानुसार तुम्हाला सांगतो मी की केळीची लागण कधी करायची आणि त्याचं नियोजन कसं करायचं. तर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते केळीची लागण नॉर्मली एक आठ ते एक मार्च म्हणजे ह्या दरम्यान कधी पण तुम्ही करू शकता. असं काय नाही, तुम्हाला रोपं ज्यावेळेस भेटते नाही त्यावेळेस त्या दरम्यान करू शकता. आपली हो का ही जी आहे ती आता आपण एक आठला लावलेली, आठ दहा दिवस झाला. आता ही रोपं चांगली सेट झाली, तुम्हाला दिसत असेल असं. ही आपली इकडं भरपूर आहे पलीकडं, पण मी आता एका साईडला बसलेलो इथं. तर ही कसं असतं, त्या दरम्यान केळीची लागण करायची आणि लागण केल्यानंतर ह्याचं नियोजन काय राहते माहिती आहे का? सुरुवातीला आपल्या जमिनीमध्ये आपण शेणखत टाकलेला असतो. मग त्या शेणखताचं जी म्हणजे हुमणी वगैरे असं कीटक असतात त्याच्यात, तर त्या कीटकसाठी सुरुवातीला जे आहे ते कीटकनाशक बुरशीनाशक एक सोडून घ्यायचं, ड्रिपनी सोडायचं सगळ्या रानामध्ये. जरा स्ट्रॉंग कीटकनाशक घ्यायचं चांगलं भारीतलं, क्लोरो वगैरे असं कुठलं तरी एखादं चांगलं, आणि बुरशीनाशक कुठलं बी वापरू शकता तुम्ही तुमच्या ह्याने. मग ही कीटकनाशक बुरशीनाशक सोडून केळीची लागण करावा, किंवा मग लागण केल्यानंतर दोन दिवसात कीटकनाशक बुरशीनाशक सोडलं तर चालतंय. आणि परत एक तीन दिवस झालं का, म्हणजे रोपं लावल्यापासून चौथ्या दिवशी ह्याला इथे आहे ते आपलं ह्याचं काय ह्युमिक ॲसिड आणि एकोणीसची अशी एक ड्रेसिंग घ्यायची असती. म्हणजे ह्युमिक ॲसिड आणि एकोणीस, मग कुठलं बी तुम्ही एखादं ह्युमिक ॲसिड घेऊ शकता चांगलं, आणि त्याच्यामुळे त्याचे जे आहे ते मुळ्या चांगल्या चालू राहते त्या, आणि बागाला जे आहे ते असं तेच घे. त्याचा तुम्ही कुठल्याही रोपाला बघू शकता, तुम्हाला इकडं पण दाखवतो रोपं अशी जे आहेत ते ही रोपं सेट होतात अशी भरपूर लांबपर्यंत तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारे जे आहे ते आपण त्याचं नियोजन असतं. आणि तिथून पुढे जर पाच दिवसाला तुम्ही चोवीस चोवीस किंवा एकोणीस असं एक दोन तीन किलो एकोणीस बॅलरला असं घेऊन त्याची ड्रेसिंग करायची. ड्रेसिंग म्हणजे काय की आपला एक बॅलर कालवायचा, त्याच्यामध्ये पाणी घ्या, एक बॅलर भरून पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये तीन चार किलो एकोणीस टाकायचं, तीन मिनिमम तीन ते चार किलो टाकायचं, आणि त्याच्या बुडापासून चार बोट अंतरावर वतायचं. बुडात होतं नका, किंवा पानावर जरी पडलं ते पानं बी चालतात. मग असं वतायचं. आणि केळीला मग नॉर्मल पाणी लागतं सुरुवातीला, केळीला जास्त पाणी लागत नसतं. म्हणजे केळी लावली आणि पाण्याचं पीक आहे वगैरे असा काय त्याचा संदर्भ नाही, म्हणजे की केळीला लय पाणी लागतं असं नाही, नॉर्मल असं पाणी द्यावं लागतं, अशी वापसा ठेवावा लागतो खाली जे आहे ते, असं रान ओलं राहिलं पाहिजे थोडं नॉर्मल. आणि हे ते करावं लागतं, बाकी काय जास्त नाही. तर हे नियोजन करायचं आणि सुरुवातीला जे आहे ते एक पन्नास दिवस म्हणजे दीड महिन्यापर्यंत आपण हाच चोवीस चोवीस किंवा एकोणीस असं एखादं कुठलं तरी मिनिमम छोटं खत अशी जी आहे ती खतं घ्यायची, म्हणजे चोवीस चोवीस एकोणीस अशा प्रकारची जी खतं आहे ती ती घेऊन ड्रेचिंग करायची आणि कंप्लीट दीड महिन्याची केळी झाली का मग तिथनं पुढं आपण जे आहे ते ड्रिपनी खतं हीच खतं सोडू शकतो. मग त्या टायमिंगला ड्रिप दीड महिन्याची केळी झाल्यानंतर चोवीस चोवीसच्या म्हणजे एकोणीसच्या ऐवजी बारा एकसष्ट घ्यायचं, चोवीस चोवीस तर कंटिन्यू ठेवायचंच, म्हणजे बारा एकसष्ट आज सोडलं का पाचव्या दिवशी चोवीस चोवीस सोडायचं पाच सात किलो आणि परत तिथनं पुढं पाचव्या सा दिवशी आपलं बारा एकसष्ट पाच किलो सोडायचं, त्याच्यामध्ये एरिया घ्यायचा पा चार पाच किलो, असं एक पाच दिवसाला रोटेशन ठेवायचं त्या खतांचं. त्याच्यामुळं काय होतं ते बागाला जे आहे ते ताण कमी पडतो. आणि पन्नासाव्या दिवशी एक पहिला बेसल द्यायचा चांगला स्ट्रॉंग बेसल एन पी केमध्ये मायक्रोन्यूट्रन सेकंडरी सगळी जी आहे ती खतं घ्यायची आणि त्याचा एक बेसल द्यायचा. असं जे आहे ते हे नियोजन राहतं ह्या केळीचं. म्हणजे आता तुम्हाला मी जवळपास ह्या दीड महिन्याच्या केळीपर्यंतचं तुम्हाला जे आहे ते मी सांगितलं रोटेशन असंच असतं. आणि तिथनं पुढचं बी नियोजन कंटिन्यू ठेवावं लागतं. मग बारा एकसष्ट येण होईपर्यंत तिथनं पुढं तेरा झिरो पंचेचाळीस चालू करायचं, तिथनं पुढं झिरो झिरो पन्नास द्यायचं, वादी लांबायसाठी तेरा झिरो पंचेचाळीस ठेवायचं, असंच चालू रोटेशन असते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाकीचं सगळं सविस्तर बी सांगू शकतो आणि सांगतो. तर भेटू पुढच्या व्हिडिओला, कारण ही लय लांब व्हायला लागला व्हिडिओ. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.